कडे आपण वर्षानुवर्ष बघत आलो ते आपल्या सगळ्यांचे नेते दिवंगत मधुकरराव पिचड साहेब यांना आपल्या सगळ्या उपस्थितांच्या वतीने सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. खरं तालुक्याच्या इतिहासात ज्या कुटुंबांचं नाव वेगळं होऊ शकत नाही, एकत्रितपणेच घेतलं जातं, ते भांगरे कुटुंब असेल, रुपवते कुटुंब असेल, पिचड साहेबांचं कुटुंब असेल, असे अनेक कुटुंब आहेत की ज्यांनी ह्या तालुक्याच्या विकासासाठी एक भरीव असं काम केलं आणि आयुष्य त्यांनी ह्या सगळ्या कामासाठी वाहिलेलं आहे. सगळ्यांनी माझ्या आधीच्या वक्त्यांनी त्यांचं कामाबद्दल खूप भरभरून सांगितलं आणि मला वाटतं ही सभा काय पूर्ण दिवस जर आपण बसलो तरी ते पुरेसं ठरणार नाही. पण त्यांच्या कुटुंबातली एक मुलगी म्हणून त्यांच्या काही वैयक्तिक आठवणी ज्या माझ्या पुढे अगदी प्रामुख्याने उभ्या राहतात. परवा जेव्हा अंत्यविधी झाला तेव्हा इतका प्रचंड जनसमुदाय आणि प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होता, कारण प्रत्येक आपल्यातला प्रत्येक जण हा पिचड साहेबांची कुठल्या ना कुठल्या तरी कामानिमित्त, कुठल्या कार्यक्रमानिमित्त आपल्या दुखासुखामध्ये ते सदैव आपल्यासोबत होते. मला अजून आठवतं की जेव्हा आम्ही लहान होतो आणि ह्या सगळ्या पुढाऱ्यांच्या बैठका आमच्या घरी रंगायच्या, दादासाहेब तेव्हा मंत्री असायचे, मधुकरराव चौधरी तेव्हा मंत्री असायचे, पिचड साहेबांचा रुबाब वेगळा असायचा, एकदम गोरे गोमटे आणि गॉगल कधी त्यांना सुटला नाही. त्यांची ती छोटीशी मिशी आणि त्यांचे ते पांढरे कपडे, मी त्यांना कधीच रंगीत कपड्यात बघितलं नाही. फक्त थंडी असायची तेव्हा कधीतरी एखादं जॅकेट घालायचे, पण त्यांचा तो रुबाब शेवटपर्यंत, मी हॉस्पिटलमध्ये गेले भेटायला तोपर्यंत त्यांची ती छवी तशीच राहिली आणि तीच छवी मला वाटतं आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये कायम राहील. लहानपणापासून त्यांना बघत आलो, त्यांची कामं बघत आलो. आता गेल्या पंधरा वर्षामध्ये जेव्हा अकोल्यामध्ये काम करायला सुरुवात केली, प्रत्येक माणसाना माणसाला ते ओळखायचे. दोन हजार नऊची निवडणूक मला आठवते, प्रेमानंदजी तेव्हा लोकसभेची निवडणूक म्हणजे आपले बाबूजी अपक्ष लढले होते, तेव्हा पक्ष त्यांनी कुठला नव्हता घेतला. आणि त्याच्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीत थोडीशी अडचण आपल्याला अकोला तालुक्यात येत होती. पवार साहेबांनी त्यांना बोलावून घेतलं आणि सांगितलं की प्रेमानंद आपल्याला पिचड साहेबांना मदत करायची, आणि बाबूजींनी होकार दिला. त्याच्यानंतर त्यांच्या समानार्थ सम-, त्यांच्या समर्थनार्थ काही लोकांची बैठक आपण घेतली आणि त्या बैठकीला एक साडेसहाशे सातशे लोक जमले होते. प्रत्येक माणसाचं गाव नाव, समोर बसलेल्याचं, इथे बसलेल्याचं, प्रत्येकाचं नाव गाव या, ह्या नेत्याला तोंडपाठ होतं. ह्यापेक्षा जास्त अजून काय पाहिजे? तालुक्याचा कुटुंब प्रमुख म्हणून काय जबाबदारी त्यांनी अजून घ्यायला पाहिजे होती हे मला कळत नाही. पण अतिशय प्रेम त्यांनी आपल्या सगळ्यांवर केलं, ह्या तालुक्यावर केलं. माझे वडील जेव्हा वारले बाबूजी, इतका सह्याद्रीसारखा मोठा माणूस, लहानपणापासून प्रचंड मोठा माणूस बघितलेला, ढसाढसा रडताना मी त्या दिवशी पहिल्यांदा आणि शेवटचा पाहिला. त्यांच्या घरी जेव्हा गेले त्याच्यानंतर दिवाळीला त्यांनी मला ताट दिलं की थोडासा फर फराळ कर माझ्यासोबत, आणि जी सगळं ताट होतं त्यातलं एकच करंजी मी खाल्ली. त्या माणसाने मला काय म्हणावं, तू दिसतेच प्रेमानंदसारखी पण त्याच्यासारखी गोड खाऊ नाहीस.
म्हणजे एखाद्या माणसाला काय आवडतं, लहानपणापासून त्याला काय आवडतं हे पण जर त्यांना माहिती असेल, ह्यापेक्षा मोठा कुटुंब प्रमुख काय. आई जेव्हा वारल्या ॲक्सिडेंटमध्ये, जळगावला तिचा अंत्यविधी होता, खिरोद्याला, जळगावपासून अजून शंभर किलोमीटर पुढे, आजारी असताना देखील पिचड साहेब तिच्या अंत्यविधीसाठी तिथे आले. आता तिथे सून होती तरी पण तिच्यासाठी तिथपर्यंत आले. यापेक्षा मोठा कुटुंब प्रमुख काय. आणि त्याच्यावरती काय, कुटुंबाची सून आहे, तिचा इथे तसं कधी वास्तव्य नव्हतं, संपर्क सगळ्यांशी होता, तिच्यासाठी स्वतंत्र एक शोकसभा पिचड साहेबांच्याच पुढाकाराने अकोल्यामध्ये घेण्यात आली. असे अनेक प्रसंग आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला आठवतात की जे पिचड साहेबांमुळे एक वेगळं त्याला आयाम आमच्यासाठी मिळाला. तालुक्याच्या सगळ्याच राजकारणामध्ये त्यांची एक वेगळी ओळख होती आणि ती तशीच राहणार आहे. आणि जसं माझ्या आधीचे एक वक्ते म्हणाले की फक्त अकोल्याची ओळख ही इथे आपल्या महाराष्ट्रात नाही, देशभरात, जगभरात पिचडांचा अकोले तालुका, विदर्भातला अकोला नाही, हे आमचं पिचड साहेबांचा अकोले तालुका असंच राहणार आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देत असताना, पुढची वाटचाल करत असताना या सगळ्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आपण निश्चित सोबत आहोत. पण जे राजकारण त्यांनी केलं ते गट तट विरहित राजकारण करत जे काही आपल्याला अकोला तालुक्याच्या विकासासाठी करता येईल ते आपण करत राहणं हेच त्यांना खरंच मानाचं एक अभिवादन राहील, एवढंच सांगते आणि थांबते. माझ्या कुटुंबाच्या वतीने खरं तर श्रद्धेय बाई, ज्या खरं त्यांच्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत पण सगळा इतिहास पि पिचड साहेबांचा त्यांनी बघितलेला आहे, दादासाहेबांच्या पत्नी, त्यांच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांच्या वतीने, या सगळ्यांच्या वतीने, सगळ्या संस्था संघटनांच्या वतीने आणि विशेषतः जमलेल्या महिलांच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद उत्कर्षाताई. कौटुंबिक.